खातिवली ग्रामपंचायत, अनेक महिला बचत गट व समाजसेवक रवींद्र गोतरणे यांच्याकडून गुलशन वाईन शॉप बंदची मागणी. थोडक्यात सविस्तर वृत्त. रवींद्र गोतरणे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेनुसार खातिवली हद्दीतील गुलशन वाईन शॉप येथे भेसळयुक्त विदेशी दारू विक्री होत असल्याची माहिती संबंधित तक्रारदार गोतरणे यांना मिळताच यांनी एक वेळ सोडून अनेक वेळा त्या वाईन शॉपमधून बनावट भेसळयुक्त दारू विकत घेऊन एक स्टिंग ऑपरेशन करत त्या सील पॅक दारूचे पुरावे गोळा करत हे स्टिंग ऑपरेशन पूर्ण केले आहे. शिवाय स्थानिक खातिवली ग्रामपंचायतने यापूर्वी गुलशन वाईन शॉप विरोधात ग्रामसभेत ठराव पारित केला असून याची लेखी तक्रार ठाणे जिल्हाधिकारी, संबंधित राज्य उत्पादन शुल्क ठाणे कल्याणचे अधिकारी, अधीक्षक तसेच स्थानिक पातळीवरील पोलीस यंत्रणेलाही दिली असता तक्रारदारास अपेक्षित सहकार्य मिळाले नसून काही महिने उलटले तरीही त्या वाईन शॉपवर कोणत्याही प्रकारची ठोस कार्यवाही झाली नाही. या वाईन शॉपमधील भेसळयुक्त विषारी दारू मुळे अनेक नागरिकांना पोटाचे आजार झाले आहेत. या वाईन्सच्या विरोधात आजपर्यंत अनेक बचत गट संघटनेचे मोर्चे निघाले असून आजपर्यंत यावर बंद करण्याची ठोस कार्यवाही का झाली नाही याची शंका परिसरातील नागरिकांना येत आहे. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
बरोबर. ती बॉटल घेऊन घरी आलो, ती फोडली फोडली ना, त्यानंतर बघितलं तर त्यात पाणी मिक्स करायची गरजच नाही असं झालं, पण तरी पाणी मिक्स केलं आपल्या नेहमीप्रमाणे जे असेल ते, बरोबर. जो आपण नेहमीचा पॅक बनतो त्याप्रमाणे बनवतो त्याप्रमाणे डायरेक्ट पाणीच झालं. नंतर म्हणून माझा गैरसमज झाला असेल, पाणी बदलला, थंडच्या ऐवजी साधा घेतला तरी सेम तेच, बरोबर. आणि एक सोडून तिघे जण आम्ही प्यायला होतो. त्यानंतर बघितली तशीच पिली तेव्हा तो म्हणजे कशी तरी थोडीफार हे लागत होती आणि पोटात पण दुखायला लागलं आमच्या तिघांच्या पण. ठीक आहे, एक गोष्ट ती झाली. त्यानंतर बोललो त्यांना, ते जाऊन सांगितलं मी 2 दिवसानंतर की असं असं आहे, तर बॉटल पण त्यांना परत दिली. बोलतो मला बॉटल परत आणा. मग संध्याकाळी बॉटल पण रिटर्न दिली, त्याचेही फोटो आहेत. बॉटल परत दिली, बोलतो आम्ही टेस्टिंगला पाठवू म्हणून. आता टेस्टिंगला पाठवली त्यांनी नाही, तिथंच ठेवली. तो मुद्दामच माझ्याकडून तो एव्हिडन्स घ्यायचा होता, पुरावा घ्यायचा होता. पण त्याच्यानंतर माझा पुरावा राहिला नाही, परत पुन्हा विचार केला, बोला आता करू काय, कारण यांनी जास्त चापलूसी केली माझ्याबरोबर. मग मी काय केलं, कसं केलं असेल की जास्त वातावरण तंग होऊन नाही दिला मुद्दामच. मी मुद्दाम चड्डी बनायला मुद्दाम गेलो, परत एक बॉटल घेतली. तर नशिबात माझ्या का बरोबर परत ती डुप्लिकेट बॉटल मला एक मिळाली वरती मस्तपैकी. त्यांनी वरून काढली ना, पटकन लगेच पिशवीत टाकली. त्यांना वाटलं का मला काय समजलं नाही, मला ॲक्च्युली तशीच पाहिजे. मी बोला हां ठीक आहे ठीक आहे चालेल सर. आणि मी सगळं जो पेमेंट केलेले तो सगळा गुगल पेने केलेले, गुगल पेने, त्यामुळं तो एक टेन्शन नाही. बिल मागितलं त्यांना, तर बिल मागितलं असताना काय झालं प्रॉब्लेम, तर बोलतो तुमचा लायसन्स दाखवा. ठीक आहे, त्यावेळेस नव्हता. दुसऱ्या दिवशी मी माझा लायसन्स आणला परमनंटली, माझा पिण्याचा परवाना आणि घरी वापरण्याचा दारूचा आणला लगेच. माझा मी कसंही केला एक्साईजवाल्यांनी आणला, हा घ्या परवाना मला हे करा म्हणून. तर मग त्यांची खरेपणा आला समोर, काय बोलतात माहिती आहे का, नाही नाही मग अजूनपर्यंत आम्ही बोलतो ना म्हणजे प्रिंटच मारलेलं नाही याच्या बिलाच्या. मग अजून बोलतो अथॉरिटी आम्हाला बिलाची मिळालेली नाही वरनं, म्हणजे खरा हकीकत त्यांनी सांगितली, वरनं अजून त्यांना बिलाची अथॉरिटी मिळालेली नाही. बिल जेव्हा बनवतो ना बिल ते, तेव्हा मला वाटतं शासनाची परमिशन बऱ्याच काही गोष्टी असेल ना, बराच खर्च असणार आहे माझा अंदाज, म्हणून अजूनपर्यंत आम्ही बिल बनवलेलं नाही, हे स्पष्ट त्यांनी सांगितलं. त्यानंतर डुप्लिकेट दारू मी बरोबर घेऊन गेलो समोर. घेऊन गेल्यानंतर तो जो मॅनेजर होता, काय नाव त्याचं, सुनील उपाशी, हा का, सुनील उपाशी लिहून घ्या वाटलं असं, सुनील उपाशी. तो म्हणाला पण की बोलतो बरोबर आहे तुमचं म्हणणं योग्य आहे, कदाचित हे एखाद्या ड्रायव्हरकडून किंवा ट्रेड सेंटरमधून हे डुप्लिकेट दारू आली असावी, त्याच्यामुळे तुमच्या समोर हे डुप्लिकेट बॉटल्स आम्ही बाजूला काढून ठेवतो. मग डुप्लिकेट बॉटल त्यांनी 11 माझ्या समोर बाजूला काढून ठेवल्या, 11 बॉटल 2 लिटरवाले एका साईडला. तो बोलतो ह्या आम्ही आता सगळ्या वापस रिटर्न ट्रेड सेंटरला पाठवू आणि तपासणीला त्यांच्या करा असं करा. बोललो ठीक आहे चला. बिल मागितलं तर बिल बोलतो आम्ही बनवलेलंच नाही, मला बिल पण नाही मिळालं, म्हणजे त्यांच्याकडे बिलसुद्धा नाही आहे. दुसरी गोष्ट, मग आम्ही इकडे तक्रार केली, कुठे आपल्या स्थानिक पोलीस स्टेशनला केली, त्यानंतर आपल्या DYSPना केली. DYSPचं आणि स्थानिक पोलिसांचं म्हणणं काय आहे की बोलतो आमच्याकडे हे नाही आहे, आमचा संबंधच नाही, उत्पादन शुल्कवाले आहेत त्यांचा संबंध आहे याच्याशी.
एक्साईज वाले.
तर मी म्हटलं बोललो ठीक आहे साहेब, एक्साईजवाल्यांचाच सगळा संबंध आहे, आम्हाला सगळं माहिती आहे, पण काय माहिती आहे का स्थानिक पातळीवरती ज्या गावामध्ये ज्या हद्दीमध्ये जे दुकान असेल विक्रीचं त्या ठिकाणी कोणाची फसवणूक झाली, म्हणजे माझी फसवणूक झाली किंवा अजून इतर काही त्याच अनुषंगाने भांडणं होऊ शकतात, म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून स्थानिक पोलीस यंत्रणा म्हणून मी आपणा दोघांकडं ही तक्रार अर्ज दिलेली आहे. त्यानंतर माझं मी पुढे करणारच आहे. मग त्याच अनुषंगाने मी पुढे पोलीस कल्याणचे आपले एक्साईजवाले भोसले साहेब, रेगे मॅडम, म्हणजे निरीक्षक भोसले साहेब, रेगे मॅडम उपनिरीक्षक, त्यांच्याकडे तक्रार केली, त्यांना बसून सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यानंतर ठाण्याचे SP साहेब सांगडे साहेब त्यांच्याकडेही तक्रार केली, सांगडे साहेबांनाही स्पष्टपणे सगळं काय स्पष्टीकरण दिलं. डेप्युटी SP आहेत त्यांनासुद्धा सगळं सांगितलं एक्साईजवाले. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेब भेटले नाही, पण कलेक्टर ऑफिसला सुद्धा ही तक्रार मी केली.
चालेल.
त्यानंतर उत्पादन शुल्कचे मंत्री आहेत शंभूराज देसाई, त्यांच्याकडे सुद्धा तो पत्रव्यवहार मी केलेला आहे, बरोबर.
सगळीकडं आपलं पत्रव्यवहार झालेलं आहे.
शिवाय आपले SP साहेब जे आहेत देशपांडे साहेब, त्यांच्याकडे सुद्धा मी हा पत्र तक्रारी अर्ज प्रत्यक्षात नाही दिलेले, प्रत्यक्षात डायरेक्ट बरोबर.
पाठवलं. दिलं दिलेलं.
त्यानंतर काही दिवसांनी आता माझे मित्र सोमनाथ शिर्के, माझी सहकारी ज्योती गोतरणे, आम्ही तिघांनी या गोष्टीचा खूप जास्त पाठपुरावा केला. कल्याण एक्साईज डिपार्टमेंटला सतत 8 दिवस सतत गेलो, रोज रोज रखडवण्याचं काम केलं त्यांनी, दुसरं काय नाही. एक 3-4 दिवसानंतर कसं तरी आपले माननीय सांगळे साहेब जे SP साहेब आहेत ना, त्या SP साहेबांनी जेव्हा कडाडून यांना सांगितलं, रेगे मॅडम उपाधीक्षक कल्याणवाल्या, तेव्हा त्या इकडे धारमाळाला कशा तरी आल्या.
हो हो, कल्याणवाले.
तेव्हा तशी त्यांनी कुठे गुलशन वाईन शॉप वासेत खातिवली या ठिकाणी त्यांनी धार मारली. पण धारेमध्ये काय जे काय मला एवढं काही निष्पन्न नाही भेटलं, निष्पन्न म्हणजे ते काय काय झालं असेल समजून जा.
भेटलं नाही ना तिला.
तर त्या टायमाला मग तिथशी आम्ही त्यांना सगळ्या गोष्टी सांगितलं, तर बोलतात तुम्ही बॉटल इथं घेऊन या, मी घेऊन जाते. कोण रेगे मॅडम बोलल्या. पण तिथे गेल्यानंतर पुन्हा त्यांची विचार बदली झाला, बोलतो नाही इथं नका, तुम्ही आमच्या डिव्हिजनला घेऊन या कल्याणला डायरेक्ट भोसले साहेबांना दाखवायला, तिथेच आम्ही घेऊ ना, तिथूनच बोलतो सॅम्पल आम्ही तपासणीला पाठवू आणि मग कारवाई करू. आम्ही दुसऱ्या दिवशीच गेलो, दुसऱ्या दिवशी गेलो, आता दुसऱ्या दिवशी गेलो तर 2 आठवडे झाले आम्हाला रोज बोलवत, रोज रखडवत, रोज रखडवण्याचं काम चालू. एका दिवशी एका आठवड्यानंतर सतत मग काय झालं, भोसले साहेबांना आम्ही जास्त धारेवर धरलं. भोसले साहेबांना म्हटलं की तुमची डायरेक्ट प्रतिक्रियाच द्या याच्यावरती फायनल की काय आहे म्हणून. तर मग तेव्हा ते बोलले की बाबा हवं तर ट्रेड सेंटरला जाऊन पहा. ट्रेड सेंटरला मी फोन करतो, सुलतानिया म्हणून ट्रेड सेंटर आहे, मला वाटतं तो या भाटियाचाच आहे, सतीश भाटिया नामक गुलशन वाईनचा मालक, उल्हासनगरचा रहिवासी. याचे जवळजवळ 14 ते 15 वाईन शॉप आहेत आणि 2 ते 3 ट्रेड सेंटर आहे, बरोबर, या परिसरामध्ये आपल्या पूर्ण. त्यात आम्ही शिर्के, मी आणि आपले ज्योती गोतरणे, आम्ही 4 एक्साईजवाले पोलीस यांच्यासह ट्रेड सेंटरला गेलो. आपल्या जवळची जी पुरावा बॉटल घेऊन, जी बॉटल मिक्सिड होती म्हणजे भेसळयुक्त बॉटल, ती घेऊन गेलो तिथं त्या ट्रेड सेंटरला.
बरोबर.
त्या ट्रेड सेंटरला मग त्यांची नशिबानं आपल्या काय त्याच बॅचची एक बॉटल तशी शिल्लक होती त्यावेळेस, ती बॉटल त्यांना आणायला लावली, आणली. म्हणजे तिथल्या तिथं समोरासमोर दूध का दूध पाणी का पाणी, म्हणजे आपल्या हातात जी बॉटल आहे आपल्याला डुप्लिकेट, <clears throat> ती पूर्णपणे पाण्यासारखी पिवळी आणि त्यांची बॉटल पूर्णपणे रेड ब्लॅकसारखी, समक्ष डायरेक्ट पोलीस एक्साईजवाले होते ते पण डायरेक्ट हैराण झाले का खरोखर बोलतो तुमची तक्रार जेन्युअन आहे. ते फोटोज माझ्याकडे आहेत त्यावेळचे तिथले ट्रेड सेंटरमधले पोलिसांसोबतचे. त्यानंतर पुन्हा आलो, भोसले साहेब आणखीन डाऊट तरी हे करायला लागले. तर म्हटलं बोलू मग एक काम करा भोसले साहेब, ह्या भाटियाच्या कल्याणमधील जो बोलू.